माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी शनिवारी सहा जुलै आणि रविवारी सात जुलै रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे मध्यवर्ती कार्यालय, फ्लॉवर व्हॅली कॉम्प्लेक्स, विवियाना मॉलसमोर, ठाणे इथे दोन दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले. या योजनेचा अर्ज भरण्यासाठी आवश्यक ते कागदपत्र पुढीलप्रमाणे: आधार कार्ड, अधिनिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिनिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड, अर्जदाराचं हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो, महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास पतीचे अधिनिवास प्रमाणपत्र पंधरा वर्षापूर्वीचं, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला सोबत मूळ कागदपत्र आणि एक झेरॉक्स सेट सोबत आणावा. पांढऱ्या शिधापत्रिकाधारक ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा फायदा घेता यावा यासाठी आवश्यक असा उत्पन्नाचा दाखला शिबिरामध्ये मोफत काढून देण्यात येईल. पांढऱ्या शिधापत्रिकाधारकांना उत्पन्नाचा दाखल्यासाठी आवश्यक कागदपत्र पुढीलप्रमाणे: Aadhaar card, PAN card, ration card, चार फोटो, मागील तीन महिन्याचं लाईट बिल, तीन शेजाऱ्यांचं आधार कार्ड, अपडेट केलेले पासबुक. तरी माता भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा असं आवाहन प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी केलं आहे.